श्री स्वामी समर्थ. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज तसेच या मार्गाचे सर्वे सर्वा असलेले वर्तमान काळातले परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादाने आज श्री गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त इथे कोपरगाव येथे सुभद्रानगर निवारा केंद्र या केंद्राचे आधार आणि प्रमुख श्री माझ्याजवळ उभे असलेले हरिभाऊ गिरमे आहे. त्याचबरोबर या केंद्राचे फाउंडर मेंबर म्हणून ज्यांनी या केंद्राची धुरा सांभाळली गेल्या दोन हजार नऊ सालापासून असे माझ्या डाव्या बाजूला उपस्थित असलेले श्री अरविंद रुईकर, त्यानंतर त्यांच्या डाव्या बाजूला उपस्थित असलेले आमचे राजेंद्र निकुम काका, असे आमचा हा छोटासा फाउंडर सेवेकऱ्यांचा परिवार आहे. परमपूज्य गुरु माऊलींच्या कृपा आशीर्वादाने या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये वर्षभरामध्ये बारा उत्सव केले जातात. तसेच दिवसभरामध्ये त्रिकाळ आरत्यांचं नियोजन असतं. त्यामध्ये सकाळची आठची आरती, त्याला भूपाळी आरती म्हणतात. त्यानंतर साडेदहाची आरती असते, तिला नैवेद्य आरती म्हणतात. आणि त्यानंतर असते सायंकाळची सहाची आरती, तिलाही महानैवेद्य आरती म्हणतात. तर दिवसभरामध्ये आपला काम धंदा व्यवसाय सांभाळून, आपला प्रपंच सांभाळून इथं असलेला जो भाविक वर्ग आहे तो तीन आरत्यांपैकी एखाद्या आरतीला येऊन उपस्थिती दाखवत असतो आणि त्या आरतीतून त्यांना मनशांती प्राप्त होते, त्यांना ऊर्जा प्राप्त होत असते. आणि अशा पद्धतीने हा केंद्राचा दैनंदिन हा कार्यक्रम असतो. आणि वर्षभरामध्ये वेगवेगळे उपक्रम या केंद्राच्या माध्यमातून करून घेतले जातात. केंद्राच्या माध्यमातून करून घेण्याचा उद्देश एकच आहे, नुसती आपल्याला ह्या मार्गामध्ये दोन गोष्टींवर काम करण्याची संधी प्राप्त होते. एक म्हणजे आपला आध्यात्मिक विकास होतो, आपला जो परलौकिक जो मार्गक्रमण आहे ते पण आपलं सुखकर होतं. म्हणजे लौकिक आणि अलौकिक अशा दोन्ही पद्धतीनं आपल्या इथं विकास करता येतो. आणि आजचं जर उदाहरण द्यायचं जर झालं तर आज सकाळी गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळी सहा वाजेपासून इथं दरबारामध्ये स्वामींच्या ह्या मंदिराला मंदिर न म्हणता स्वामींचा दरबार असं म्हणतो आपण. या दरबारामध्ये गणपती महाराजांपासून तर भगवान शिवांपर्यंत अनेक देवता इथं विराजमान आहे आणि त्यामुळे ह्या मंदिराला मंदिर न म्हणता आपण दरबार म्हणतो. आणि या दरबारामध्ये आज गुरुपौर्णिमेचा उत्सव होता. सकाळी सहा वाजेपासून इथं आपण सेवा रुजू करत होतो. सकाळी सहाच्या पूजा झाल्यानंतर आठची भूपाळी आरती झाली. भूपाळी आरतीनंतर महाराजांच्या मूर्तीवर षोडशोपचार पूजा इथं मंत्रघोषामध्ये, वेदांच्या मंत्रघोषामध्ये संपन्न झाले. त्यानंतर नऊ वाजता इथं हवनयुक्त स्वामी चरित्र सारामृत, ज्याला अत्यंत सर्वश्रेष्ठ असा ग्रंथ या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये मानलेला आहे, त्या ग्रंथाचं पारायण हवनयुक्त पद्धतीने झालं. जवळजवळ त्या पारायण सेवेसाठी इथं दीडशे ते दोनशे सेवेकऱ्यांनी सहभाग घेतलेला होता. त्यानंतर साडेदहाची महानैवेद्य आरती झाली. आणि ह्या मार्गामध्ये गुरु परंपरा अशी आहे का सद्गुरु परमपूज्य पिठले महाराजांनी, सद्गुरु परमपूज्य मोरे दादांनी आणि आता वर्तमान काळात असलेले ह्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे सर्वे सर्व असलेले परमपूज्य गुरुमाऊलींनी एक अशी परंपरा घालून दिलेली का आपल्याला जर गुरु करायचे असेल तर आपली गुरुपौर्णिमा साजरी करायची असेल तर आपण डायरेक्ट परब्रह्मांना गुरु करावं. कुठल्याही मानवाला गुरु करण्यापेक्षा परब्रह्मांना जर आपण गुरु केलं तर आपल्याला अखंड त्या परमेश्वराशी निगडित राहता येतं आणि आपली प्रगती होण्यास आपल्याला मदत होत असते. मग इथं आपण साडेदहाच्या महानैवेद्य आरतीनंतर भाविकांना थोडंसं गुरुपौर्णिमेनिमित्त मार्गदर्शन केलं. जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे सेवेकरी त्या मार्गदर्शन सेवेसाठी उपस्थित होते. त्यानंतर प्रत्येक सेवेकऱ्याला आपल्या मार्गाप्रमाणे महाराजांच्या चरणावर तीन पळ्या पाण्याचा अभिषेक करून एक फूल वाहून आणि महाराजांना आपण विनंती केली का पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत महाराज तुम्ही आमचं गुरुपद घ्यावं. कारण महाराज हे नुसते गुरु नाही, कलियुगामध्ये त्यांना गुरु गुरुचे पाच प्रकार सांगितले जातात. गुरु, सद्गुरु, परमगुरु, परात्पर गुरु आणि गुरु तत्व. तर दत्त स्वामी महाराज हे दुसरे तिसरे कोणी नसून हे गुरु तत्व आहेत. म्हणून आपण सर्व गुरूंना स्वामी महाराजांमध्येच बघत असतो. म्हणून हे गुरु तत्वाला आपण शरण जाण्यासाठी आजचा हा दिवस होता तो गुरुपौर्णिमेचा. म्हणून आपण तीन चमचे अभिषेक करून त्यांच्या चरणावर त्यांना श्रीफळ खडी साखर ठेवून आपण विनंती केली का महाराज तुम्हीच गुरु, सद्गुरु, परमगुरु, परात्पर गुरु तथा गुरु तत्व आहात आणि पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही माझं गुरुपद घ्यावं. अगदी काही सेवेकऱ्यांनी अगदी आपल्या पूर्ण जन्माच्या शेवटच्या श्वासापर्यंत माझं गुरुपद घ्यावे ही विनंती केलेली. अगदी त्याच्याही पलीकडे जाऊन असं सांगावं असं वाटतं, काही सेवेकऱ्यांनी सात जन्मासाठी महाराजांना गुरु केलेला आहे. आपण आपल्या पद्धतीने यथाशक्ती गुरुपद घेऊ शकतो, अशी ही या मार्गाची परंपरा आहे. आज सर्वात महत्वाचं लोभस वैशिष्ट्य म्हणजे आमचे जे बाल सेवेकरी आहे इथं, त्या बाल सेवेकऱ्यांनी का दरवेळेस कुठलाही उत्सव असेल, सणवार असेल तर आमचे बाल सेवेकरी महाराजांना वेगवेगळ्या पद्धतीने नटवत असतात, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांची शोभा करत असतात.
आरस, ज्याला मराठीमधला शब्द आहे आरस, इथं करत असतात. आणि आजचा जो महत्वाचा महत्वाचा जो आरस आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजे मोगरा महोत्सव. त्यानंतर ह्या मार्गामध्ये आत्माच्या बरोबरीनं अनेक सामाजिक उपक्रम पण आपण घेत असतो. परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने या मार्गामध्ये अठरा विभाग चालवले जातात. त्यामध्ये सर्वात महत्वाचा विषय जो आहे तो म्हणजे बाल संस्कार आहे. खरं तर जर बघितलं तर इथं प्रौढ व्यक्ती किंवा मोठी जी माणसं आहे त्यांच्यापेक्षाही चांगली सेवा करणारी आमची इथं बाल सेवेकऱ्यांची टीम आहे. जर सुरुवातीला जर बघितलं तर ही मुलं अध्यात्माकडे वळत नव्हती, पण आम्ही त्यांना थोडंसं मंत्रांचं महत्व, स्तोत्रांचं महत्व, सकारात्मक विचारांचं महत्व समजून सांगितलं आणि ही मुलं आमच्या केंद्रात ज्यावेळेस वळाली त्यावेळेस त्यांच्याकडून वेगवेगळ्या सेवा आपण रुजू करून घेतल्या. त्यामध्ये गणपती अथर्व शीर्ष असेल, प्रज्ञा विबोधन स्तोत्र असेल, गायत्री मंत्र असेल, नवार्णव मंत्र असेल, कालभैरवाष्टक असेल, अशा या सारख्या अनेक सेवा त्यांच्याकडून रुजू केल्यामुळं त्यांच्या मनामध्ये परिवर्तन झालं. अगदी घरातल्या व्यक्तींनी सुद्धा सांगितलं, जी मुलं अर्धा तास शांत बसत नाही ती एक एक तास स्वामी महाराजांचा जप करतात, सेवा करतात. आणि त्याच बरोबरीनं अनेक मुलांच्या टक्केवारीमध्ये फरक पडलेला आहे, अनेक मुलांचे गुण वाढलेले आहे, अनेक मुलांमध्ये एक मॅच्युरिटी लेवल वाढलेला आहे. जे स्वतः फक्त स्वयं केंद्रित होते ते आता आत्मकेंद्रित न राहता सामाजिक झालेले आहेत, बहिर्मुख झालेले आहेत. अगदी सगळे काम, अगदी असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. तर हे केंद्र जणू आमच्या बाल सेवेकऱ्यांनी हातात घेतलेले सर्व आरती नैवेद्यापासून तर मार्गदर्शनापर्यंत ते छान नियोजन करत असतात. म्हणजे हा एक त्यांना सामाजिक जाण आणि भान ह्या केंद्राच्या माध्यमातून निर्माण झालेले. अनेक आमचे असे मुलं आहेत, त्याच्यात मी नाव सुद्धा घेऊ शकतो. असा आमचा एक विद्यार्थी आहे आदित्य दुचे, त्याला गेल्या आता पंधरा दिवसापूर्वी त्याचा डिप्लोमाचा रिझल्ट लागला आणि त्याला नव्वद पॉईंट बावीस मार्क एवढे त्याला पडलेले, म्हणजे नव्वद टक्क्याच्या आसपास त्याला टक्केवारी पडलेले. म्हणजे एवढी सेवा करून त्याच्यात हा बदल झालेला आहे. त्याला सहज विचारलं हे क्रेडिट कोणाला, तो म्हणतो इथल्या असलेल्या सेवेला हे माझं क्रेडिट आहे. कारण मंत्र स्तोत्र मनंत्र आहे ती मंत्र हा मनाचा त्राण घालवणारा जर काय असेल तो मंत्र आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही इथं आध्यात्मिक सेवा करता त्यावेळेस मनाला एक सकारात्मकता प्राप्त होते, मनाला एक स्थिरता प्राप्त होते आणि ती स्थिरता नक्कीच आपल्याला शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, कौटुंबिक क्षेत्रामध्ये त्याचे आपल्याला अ परिणाम बघायला मिळत असतात. आमच्याकडे संस्कार निवारे आहेत, अत्यंत सुंदर असं त्याचं वक्तृत्व आहे, कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नाही, पण आध्यात्मिक ऊर्जा एवढी आहे का त्याचं ज्यावेळेस मार्गदर्शन चालू होतं त्यावेळेस श्रोता मात्र मंत्रमुग्ध होतो. तो पण बीटेक इंजिनिअरिंगला आहेत.
म्हणजे अशा पद्धतीने आमचे मुलं शिक्षणाबरोबर अध्यात्म पण शिकत आहे आणि ही खरोखर अभिमानाची बाब आहे.
श्री स्वामी समर्थ. आज पार पडलेल्या श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त श्री स्वामी समर्थ सुभद्रानगर निवारा केंद्रातील बाल सेवेकरांनी आणि युवा सेवेकरांनी मिळून तयार केलेली ही मोगरा महोत्सवाची आरास आपण पाहिली. या सेवा केंद्राने अनेक युवकांना, अनेक बालसेवेकरांना घडवलं आहे. त्यामध्ये सेवेच्या माध्यमातून, साधनेच्या माध्यमातून, मंत्र तंत्रांच्या माध्यमातून अचिंत्य बदल करून शक्तीचा समावेश केलेला आहे. त्यांच्या सुप्त गुणांना या ठिकाणी वाव मिळालेला आहे आणि लौकिक पारलौकिक उत्कर्षाचा मार्ग युवकांचा देखील प्रशस्त झालेला आहे. आजच्या या मोबाईल, कम्प्युटर आणि ॲटम बॉम्बच्या युगात देखील जर आपली येणारी पिढी अशा पद्धतीने परमेश्वर चरणी लीन होत असेल तर ह्यासारखी भाग्याची गोष्ट दुसरी नाही. श्री स्वामी समर्थ.